हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा डेली ब्लॉगला सुरुवात करते. तर ताईंनो, उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा म्हटलं की सर्वात अगोदर आपल्याला पिण्याच्या पाण्याची सोय करायची असते. तर बघा, आता नवीन माठ आणलेला आहे. काल आठवडी बाजार होता आणि हा रात्रीच मी शूट केलं होतं, कारण माठ आणल्यानंतर पूर्ण बघा नारळाची शेंडी घ्यायची असते आपल्याला आणि पूर्ण माठ आतून घासून घ्यायचा असतो. त्याचं कारण सांगते, कारण जो माठ असतो तो खूप भाजलेला असतो, ती माती त्याची क्रश राहिलेली असते, तर ती पूर्ण निघण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं नारळाच्या शेंडीनं आतून पूर्ण माठ, बाहेरनं नाही घासला तरी जास्त चालेल, पण आतून पूर्ण माठ जो आहे तो व्यवस्थित घासून घ्यायचा, जेणेकरून ते सगळं जे आहे ना ते काळं, जोपर्यंत त्यातनं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला हा माठ घासून घ्यायचा आहे. आणि हा माठ जर आपण नाही घास म्हणजे व्यवस्थित असं घासून नाही धुवून जर पाणी भरून ठेवलं तर आपला घसा पकडू शकतो. त्यामुळे बघा आपल्याला ही काळजी घ्यायची असते नवीन माठ आणल्यानंतर.
कधीही नारळाच्या शेंडीने. तुम्ही बघू शकता याच्यात पाणी किती काळं काळं निघले. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत मी माठ पूर्ण घासून घेतला आतून आणि रात्रभर असा पिण्याच्या पाण्याने नाही, साध्या पाण्याने भरून ठेवला. रात्रभर भरून ठेवल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याला स्वच्छ पुन्हा घासून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पिण्याचं पाणी ओतायचं आहे. तर बघा पूर्ण मी जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत मी असा माठ पूर्ण आतून बाहेरनं घासला आणि खूप छान असं माठ म्हणजे आतलं जे आहे ना ते सगळं निघलं पाहिजे. आणि कधीही घेताना आपल्याला काळाच माठ घ्यायचा असतो, त्याचे खूप शरीरासाठी फायदे आहेत. जर आपण लाल मातीचा माठ घेतला तर तो व्यवस्थित नसतो आपल्याला आणि जास्त पाणीसुद्धा थंड पडत नाही. आपल्याला जर माठ घ्यायचा असेल तर आपल्याला काळाच माठ घ्यायचा आहे. तर आता बघा आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणजे आमच्या भागामध्ये अशा प्रकारचे मोठे मोठे माठ मिळतात. आता ह्याच्यामध्ये एक हंडा फुल पाणी भरतं बसू शकतं आणि नेहमी असाच माठ वापरावा. आणि लाल माठ फक्त दिसायला लाल छान आणि सुंदर दिसतात, पण त्याच्यामध्ये एवढं पाणी थंड पडत नाही जे की ह्या हंड ह्या माठामध्ये पडतं. तर खूप छान असं मस्त जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नव्हतं तोपर्यंत मी पूर्ण माठ जो आहे तो घासून घेतला. त्यानंतर मी साध्या पाण्याने भरून घेतला रात्रभर. आणि हा काळा माठ बघा खूप पाझरतो आणि जेवढा जास्त माठ पाझरेल तेवढा तो माठ आहे ना म्हणजे हे होतो, त्यातलं पाणी थंड पडतं. आणि माठातलं बघा पाणी थंड पडून मग आपल्याला प्यायसाठी सुद्धा चांगलं असतं. आता प्रत्येकाने बघा ही काळजी घेतली पाहिजे. फ्रीजमधलं पाणी कधीही प्यायचं नाही. फ्रीजमधलं पाणी पिलं की थायरॉईडचे वगैरे प्रॉब्लेम जाणवू शकतात, त्यामुळे शरीराचंसुद्धा नुकसान होतं. त्यामुळे नेहमी फ्रीजमधलं सगळ्या गोष्टी टाळायच्या असतात. आणि शक्यतो माझ्या दरवर्षी बघा माठ हा नवीन आणते मी, कारण दरवर्षी माठ नवीन आणण्याचं कारण पण सांगते. माठ जर खूप मोठा आणला मागच्या वेळेस तर फुटूनच गेला माझ्याकडून, त्यामुळे मला दरवर्षी माठ आणावाच लागतो आणि आणल्यानंतर सगळी प्रोसेस मी अशी करत असते. इकडे सकाळची वेळ आहे आणि पूर्ण उजडलेलं आहे सकाळचं आणि माझं दुकान उघडलेलं आहे मी आता. आणि तुम्हाला मी माठ आणल्यानंतर तो सगळं घासून बिसून तुम्हाला दाखवलेला आहे. पण त्यानंतर बघा त्या माठाला म्हणजे सगळ्या घरामध्ये पाणी पाझरल्यानंतर पाणी पाझरतं ना ज्यावेळेस, तर ते पाणी पाझरू नये म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा सकाळची वेळ आणि गॅसची पूजा, अन्नपूर्णेची पूजा घरात झाल्यानंतर खूप प्रसन्न पॉझिटिव्ह वाटतं. आणि आपल्या घरात जर नेहमी प्रसन्नता ठेवायची असेल, नेहमी पॉझिटिव्ह वातावरण जर ठेवायचं असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं जर व्यवस्थित घरामध्ये म्हणजे पूजापाठ सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, अन्नपूर्णेची पूजा झाली पाहिजे, घरातल्या देवी देवतांची रोजच्या रोज नित्यनेमाने देवपूजा झाली पाहिजे.
तर मी एवढं मोठं घर, एवढं मोठं सगळ्या गोष्टी ज्या आहेत ती मी एकटी मॅनेज कशा करते, घर माझं मेंटेन कसं ठेवते, घरातली सगळी लोकं कशी मेंटेन ठेवते, सगळ्या लोकांचं माइंड कसा फ्रेश ठेवते, तर बघा त्याचं कारण आहे ती माझ्या ह्या सगळ्या सकारात्मक गोष्टी ज्या मी रोज माझ्या जीवनामध्ये फॉलो करते आणि तुम्हीसुद्धा कराव्या हीच माझी इच्छा आहे. आणि माझे व्हिडिओ बघून थोडं थोडं का होईना पण तुमच्या म मनामध्ये पॉझिटिव्हिटी येऊन तुम्ही अशा घरामध्ये काही गोष्टी करा जेणेकरून तुम्हालासुद्धा बघा तुमच्या घरामधल्या लोकांचा तुम तुमचा स्वतःचा घरामध्ये तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुम्हाला खूप फ्रेश पॉझिटिव्ह वाटण्यासाठी काही गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर त्याचा तुम्हालासुद्धा फायदा होईल. आता मी खूप वर्ष झाले ह्या गोष्टी फॉलो करते. अन्नपूर्णेची पूजा, गॅसची पूजा केल्यानंतर घरामध्ये खूप फ्रेश प्रसन्न वाटतं.
नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. सकाळची वेळ आहे आणि आता ठेवलेला आहे गॅसची पूजा वगैरे करून चहा, थोडासा चहा पिलं म्हणजे कामाला तरतरी येते, त्यामुळे म्हटलं चहा करूया आज मस्तपैकी. आणि धूप दीप घरामध्ये लावलं, गॅसची पूजा केली की किती प्रसन्न वाटतं बघा. तर इकडे धूप चालू आहे त्यामुळे खूप छान प्रसन्न वाटते. सूर्याची किरणं मस्तपैकी घरामध्ये आलेत आणि माझी छान अशी सुरुवात झालेली आहे दिवसाला. आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, त्या अगोदर आंघोळ वगैरे काढून घेते आणि या तुम्ही पण मस्तपैकी चहा प्यायला. आता चहा करून घेते मी, म्हणजे ऑलरेडी केले आहे चहा. तर आज जो मी ही केसामध्ये घातलेला आहे ना हा रबर, तर मी स्वतः मशीनवरती बनवलेला आहे. असे वेगवेगळ्या प्रकारचे खूप सारे रबर बनवलेले आहेत, पण हा एक मला खूप कापड चांगलं होतं त्यामुळे आवडला आणि मी बनवलेला आहे. आणि मधनं भांग पाडून आज मी असं विंचरलेलं आहे, तर खूप छान वाटतं असं कधीमध्ये वेगळं काहीतरी. तर चला तर व्हिडिओ आपला न स्किप करता कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा. जर व्हिडिओ आपला आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात करूया.
घर नेहमी मेंटेन ठेवते म्हणजे नेमकं काय करते, तर घरामध्ये नेहमी टापटीपणा आणि स्वच्छता ही माझी नेहमी असते. म्हणजे रोजच्या रोज एवढं मोठं घरसुद्धा एकटी कशी सांभाळते मी तुम्हाला, मी प्रत्येक गोष्ट म्हणजे रोजच्या रोज तुम्हाला पाहायला मिळतेच की मी काय काय गोष्टी फॉलो करते. रोजच्या रोज दोन टाईम घरातली फरशी पुसणंसुद्धा सोपी नसतं सोपं नसतं, पण कारण आपल्या घरातल्या जर माणसाला फ्रेश घरामध्ये वाटावं यासाठी घरातल्या काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला रोज कराव्या लागतात. त्यामुळे काय होतं, जर आपले घरातले पुरुष बाहेरून काम करून खूप थकून आलेले असतात, घरामध्ये आले की फ्रेश पॉझिटिव्ह त्यांना वाटावं यासाठी संध्याकाळीसुद्धा मी हॉल पुसून घेत असते. ह्यालाच घर मेंटेन ठेवणं म्हणतात. आणि बघा मी म्हणजे बाकीच्या घरा घरात सजवण्यासारख्या अशा कुठल्याच गोष्टी मी मागवलेल्या नाहीत किंवा ऑनलाईन कुठलंही काही घेतलेलं नाही किंवा असं सुद्धा माझ्या घरामध्ये दुसरं काहीही नाही. तरीसुद्धा बघा माझ्या घरामध्ये किती फ्रेशपणा, टवटवीतपणा आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये जाणवतच असेल. आपल्याला बाजारातून विकतच आणून घर सजवायचं असं काही नाही. आपण घरातल्याच काही छोट्या छोट्या गोष्टींपासून आपलं घर मेंटेन ठेवू शकतो. जर सकाळी संध्याकाळी आपण देवघरातल्या देवांची पूजा केली, सकाळी गॅसची पूजा केली, दारामधल्या अंगणातल्या तुळशीची पूजा केली आणि रोज दारामध्ये छान सुंदर छोटीशी रांगोळी घातली तरीसुद्धा आपलं घर इतकं सुंदर दिसतं ना. त्याच्यासाठी आपल्याला बाजारातून किंवा मार्केटमधून काही वस्तूच आणाव्या आणि घर सजवावं तेव्हाच आपलं घर फ्रेश दिसेल, पॉझिटिव्ह घरामध्ये वाटेल, हे अजिबात नाही. कमी खर्चामध्ये किंवा नको त्या गोष्टीमध्ये मी कधीही वायपट पैसे घालवत नाही. हा माझा स्वतःचा एक अनुभव आहे. घर सजवायला मलासुद्धा आवडतं, पण घर असं सजवावं, देवा देवादिकाचं घरामध्ये करावं, रोज सकाळ संध्याकाळ पोथी वाचावी, नामस्मरण करावं, छान सुंदर देवपूजा करावी, दिवाबत्ती करावी, ह्याने सुद्धा घर खूप सुंदर दिसतं ताईंनो. आणि मार्केटमधून आणून वस्तू आणूनच घर सुंदर दिसायचं असेल तर तो फक्त देखावा झाला. आपल्याला देखावा करायचा नाही, कारण आज आज जर आपल्याला आयुष्यामध्ये भविष्यामध्ये आज जर आपल्याला पुढं जायचं असेल, काही गोष्टी करायच्या असतील तर जास्त करून काही गोष्टींचं आपल्याला स्वतःच वरती नियंत्रणसुद्धा ठेवलं पाहिजे. तर बघा कसं आहे, कमी खर्चामध्ये म्हणजे आता प्रत्येकाला मोह आवरत नसतो. आता मलासुद्धा कधी कधी असं वाटतं की हे गोष्ट घ्यावी, ती गोष्ट घ्यावी, पण मी बाकीचासुद्धा विचार करते की प्रत्येक गोष्ट जर आपण घेतच राहिलो तर आणि त्या गोष्टीलासुद्धा मेंटेन ठेवणं खूप काम वाढतं बरं का. आता घर सजवायला कोणाला आवडत नाही, मलासुद्धा आवडतं, पण मी ते करून बघितलेलं आहे. ज्यावेळेस पुण्याचं घर घेतलं होतं त्यावेळेस मी खूप साऱ्या वस्तू अशा घेतल्या होत्या. ऑनलाईन काय नाही, पण डीमार्टला गेले की मी ह्या वस्तू घ्यायची. आणि बघा आपण डीमार्टला जाणंसुद्धा शक्यतो ज्यांचं कमी खर्चाचं महिन्याचं बजेट आहे, मिस्टरांना जास्त पगार पाणी नाही किंवा शहरामध्ये राहतात, तर त्या लोकांनी जास्त एकाच गोष्टीची काळजी घ्यायची की सारखं डीमार्टला जायचं नाही. जर डीमार्टला गेलो तर आपला खर्च वाढत राहतो आणि नको त्या गोष्टी घरामध्ये आपण घेऊन येतो. म्हणजे ज्या ज्या गोष्टी अशाच पडूनसुद्धा राहतात. काही गोष्टी माझ्याकडे तर एवढं सामान पडून आहे ताईंनो की त्या सामानाचा मी इथं काहीही वापर नाही माझ्याकडं आणि होतही नाही. आणि अशा गोष्टीसुद्धा आपल्याकडं पडून राहतात आणि असं वाटतं की नंतर कालांतराने आपण त्याच्यावरती उगाचच पैसे इन्व्हेस्ट केले. आणि खरंच पैसा हा खूप महत्त्वाचा आहे माणसासाठी, मुलांच्या एज्युकेशनसाठी. त्यामुळेच बघा पैसा जपून वापरायचा असेल तर आपल्याला मोह जो आहे तो आपला तो सुद्धा आपल्याला कमी ह्याच्यात हे करावा लागतो. नाहीतर काय होतं, आपल्याला कुठं बघितलं बघल ती वस्तू आपल्याला घ्यावीशी वाटते आणि त्या घेतलेल्या वस्तूचा कालांतराने आपल्याला काहीच उपयोग होत नसतो. म्हणून मी नेहमी म्हणते की घर सजवायचं असेल तर अशा काही गोष्टींनी सजवा की जेणेकरून आपल्याला खर्चही होणार नाही आणि घर खूप सुंदर आणि आकर्षकसुद्धा दिसेल. तर म्हणूनच मी नेहमी सांगते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटीसुद्धा वाढेल. तर त्यामुळे बघा आपल्याला मार्केटमधूनच वस्तू आणून किंवा काही काही खरेदी करूनच घर सजवावं असं नाही, तर ज्या आपल्याकडं जुन्या वस्तू आहेत त्यासुद्धा काढाव्या, त्यासुद्धा त्याचंसुद्धा तुम्ही हे करून तुम्ही तुमचं घर सजवू शकता. आता बघा माझ्याकडं खूप सारे पितळेची भांडे आहेत, तांब्याची भांडे आहेत. आता ती ती सगळी जी भांडे आहेत ती आमच्या सासूबाईची जुनी भांडे आहेत. अक्षरशः चहाच्या केटलीपासून पितळेची भांडे आहेत, समया आहेत, ताटं आहेत, ग्लासं आहेत खूप मोठी मोठी. तर आता ही जी भांडी आहेत ना तर ती आणणार आहे बघा आता मी माझं किचन सजवण्यासाठी. डबे आहेत पितळेचे. तर असे काही गोष्टी ज्या आहेत ना, जुनं ते सोनं म्हणतात ना, तर ते तर अशा काही गोष्टींनी घर सजवा, जेणेकरून तो पैसासुद्धा वेस्ट जात नाही. आणि प्लास्टिकचे फुलं, फुलदाण्या, कुठं काय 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 किती नाही ते मी मला तर नको नको वाटतं ते. काय होतं त्याच्यावर धूळ बसली की त्याला धुवायचं करायचं, किती ती गोष्ट मेंटेन ठेवावी लागते त्या. आणि त्या धूळ खा म्हणजे त्याला महिन्याला पंधरा दिवसाला त्याला साफसफाई स्वच्छता करावीच लागते. त्यामुळे मला नेहमी घर नेहमी टवटवीत ताजं फ्रेश ठेवायचं असेल तर मी ह्या गोष्टी करते ताईंनो. मी काय कुठल्या गोष्टी मार्केटमधून आणून घर सजवत नाही, चकाकी करत नाही घरामध्ये. मी माझ्या कर्तृत्वाने आणि मी माझ्या संस्काराने माझं घर सजवलेलं आहे. माझ्या प्रत्येक घरातली गोष्ट, प्रत्येक घरातली वस्तू जी आहे ना, घरातला कानाकोपरा जो आहे तो माझ्या संस्काराने आणि माझ्या कर्तृत्वाने आणि मी जे काही पूजापाठ करते त्याने सुंदर घर बनवलेलं आहे ताईंनो. घर सुंदर बनवण्यासाठी मार्केटमधूनच वस्तू आणाव्या असं नाही, मी नेहमी सांगते. आणि कमी खर्चामध्ये मग आपल्याला काय होतं बघा, शहरात राहतात, आपल्याला दहा वीस वीस पंचवीस हजार रुपये जर पगार असेल त्या व्यक्तीला, तर त्या व्यक्तीने बायकोचे हे सगळे हट्ट पुरवण्यासाठी पैसे द्यावे का वेगवेगळ्या गोष्टी आम हे करण्यासाठी पैसे पुरवावे का मुलाच्या शिक्षणासाठी पैसे पुरवावे, किंवा काय काय गोष्टी रेंटने राहत असतात काय काय लोकं, तर ते रेंटसुद्धा असतो बघा. आता नाही नाही म्हणलं तर पुण्यासारख्या ठिकाणी वन आर केला पाच हजार रेंट आहे आणि वन बी एच केला आठ हजार आठ हजार नऊ हजार साडेनऊ हजार असा रेंट आहे. फोर आता फोर बी एच केला म्हणजे टू बी एच केला दहा अकरा हजार आहे. असे खूप सारे रेट आता पुण्यामध्ये सुद्धा आहेत. आता मुंबईचं मला माहिती नाही, पण पुण्यामध्ये मी राहिलेले आहे त्यामुळे मला माहिती आहे. मी माझे पुण्यामध्ये घरं जे आहेत ते रेंटने दिलेले आहेत, त्यामुळं मला माहिती आहे ताईंनो. तर काय होतं आपल्या घरातल्या आणि करता जर पुरुष एकटेच कमवत असतील तर त्यांनासुद्धा खूप ताण वाढतो ताईंनो. आणि मिस्टरांना ताण वाढ म्हणजे त्यांचा ताण आपोआपच वाढतो, कारण आपण आपल्या हातात, घरच्या बाईच्या हातात असतं की आपण किती कमी खर्चामध्ये कसं घर चालवायचं, कसं भागवायचं. त्यामुळे ना ज्या गोष्टी आपल्याला खरंच लागत नाहीत ताईंनो, त्या गोष्टी कधीच घरामध्ये आणू नका. तुम्हाला जर घर सजवायचं असेल तर तुमच्याकडे जे काही आहे, तुमच्याकडे जे टॅलेंट आहे त्याने त्या टॅलेंटने तुम्ही घर सजवा, ना की तुम्ही अशा बाहेरच्या काही गोष्टी आणून घर सजवायचं.
कारण मी मुद्दामच आज तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कारण बघा आता खूप ट्रेंड चालू आहे काही काही गोष्टी म्हणजे हे मागवायचं, तर तुम्ही गरजू गोष्टी मागवल्या पाहिजे, पण प्लास्टिकचेच पानं फुलं मागवून अरे तुम्ही ओरिजिनल तयार करा, तुम्ही मनी प्लांट तयार करा, सगळ्या घरामध्ये लावा, पण प्लास्टिकचे मागवायचे, आणायचे, घरामध्ये सजवायचं, इकडे डेकोरेट कर, तिकडे डेकोरेट कर, फक्त तो वरवरचा दिखावा झाला. निसर्गाच्या तुम्हाला हे करायचं असेल तर तुम्ही एखादी छान बाग फुलवा, बागेमधली म्हणजे नॅचरल जी काय आहे ते सगळं तुम्ही करा. नॅचरल केलं तर त्याचा काहीतरी उपयोग तर होईल आणि निसर्गाला म्हणजे निसर्गालासुद्धा थोडासा हातभार लागेल. झाडं बिडं लावली, घराच्या आजूबाजूला झाडं लावून निसर्ग सजवला तर असं थोडंसं वेगळं काहीतरी केलं तर ते एक गोष्ट वेगळी तरी झाली. पण जर तुम्ही मार्केटमधून हे आणायचं, फुलं फ्लावर आणायचे, मला तर ते गोष्टी आवडत नाहीत आणि मी स्वतः कधी म्हणजे त्या गोष्टी मागवत पण नाही. कारण ते कसं झालं बघा, म्हणजे पहिल्यापासूनच मला सवय आहे कमी खर्चामध्ये ह्या गोष्टी सगळ्या मॅनेज करायच्या. आणि माझी मी म्हणते ना, माझी ताकद आहे सगळं घ्यायची, मी घेऊ शकते, करू शकते, पण मला स्वतःला वायपट खर्च करायला अजिबात आवडत नाही. ज्या गरजूवंत गोष्टी आहेत त्या करायच्या आणि त्याच्यामध्ये सगळं मॅनेज करायचं. तर असं मी माझ्या घरातलं सगळ्या गोष्टी मॅनेज करते आणि म्हणूनच माझ्या घरामध्ये आज लक्ष्मी वास करते, हे तुम्हाला मी सांगते. कशामुळे तर कसं आहे बघा, वायपट पैसा जर आपण खर्च करत राहिलो तर घरामध्ये आपल्याला पैशाची कमीही भासणारच. बायकांच्या हातात असतो आपण किती वायपट पैसा खर्च करायचा, ज्या गोष्टी लागायच्या आहेत त्याच घ्यायच्या घरामध्ये. भांडीसुद्धा बघा, आता आपल्याला घरामध्ये असतात तीन माणसं, पण आपण भांडी बघा एक भांडं नाही, एका एका प्रकारचं चार चार पाच पाच भांडे असतात. आता माझ्या म माझ्या स्वतःमध्ये झालेलं आहे बघा, खूप मी इन्व्हेस्टमेंट ही पुण्यामध्ये असताना भांड्याचीसुद्धा केली होती, पण नंतर कळून चुकलं ह्याला मेंटेन ठेवणं खूप अवघड आहे. कारण कसं आहे बघा, मग मेंटेन घरातली भांडी जर वाढली तर मेंटेन आपल्यालाच ठेवावी लागतात, त्याला घासत आपल्याला बसा बसावं लागतं. आता खूप सारे डबे घेतले तर त्यांना महिन्याला महिन्याला भांडी घासावी लागतात आपल्याला. अशा काही गोष्टी असतात ना, गरजूवंत गोष्टी घ्याव्याच, ज्या संसारामध्ये आपल्याला गरजेच्या आहेत त्या गोष्टी घ्याव्या. पण <laughs> काही काही बायकांना अशी सवयीसुद्धा असते बघा, जे शेजाऱ्यांकडं असेल ते माझ्याकडं असलं पाहिजे, अशा गोष्टींनीसुद्धा बघा आपला वायपट खर्च होत जातो आणि त्यामुळे आपल्या घरातल्या मिस्टरांचासुद्धा ताण वाढतो की म्हणजे भागवायचं कसं हा मेन प्रश्न असतो. त्यांना हे करायचं असतं सगळं, त्यांना स्वतःला हे करायचं असतं, बघायचं असतं, घराचं घराचा प्रपंच चालवायचा असतो. त्यामुळे आपण फक्त घरामध्ये बसून पैसे उडवायचं काम करायचं नाही, आपण घरामध्ये बसून चार पैसे कसे वाचवता येतील हे घरातल्या बाईंनी करायचं असतं आणि ते मी माझ्या संसारामध्ये केलेलं आहे आणि म्हणूनच आज मी इथं आहे, हे तुम्हाला मी माझ्या गर्वाने सांगते ताईंना. त्यामुळे बघा आपल्याला आपले चार पैसे वाचवून.
मी म्हटलं ना की आता माझ्याकडं तांब्या पितळेची एवढी भांडी आहेत सासूबाईंची, तर आता मी ते एखाद्या दिवशी गावाला गेले की मोठ्या गाडीमध्ये टाकून ते भांडी सगळी घेऊन येते. सगळी भांडी व्यवस्थित चकाचक घासते आणि असं वेगळं असं त्याच्यासाठी मी किचन बनवते, जेणेकरून ती पितळेची भांडी आणि खूप छान दिसलं पाहिजे. आणि त्या भांड्याला बघा मेंटेन ठेवावं लागतं. पितळेचे भांडी माझ्याकडे तीन चार डबे आहेत, दोन तीन पातेली आहेत, पाच सहा ग्लास आहेत, दोन तांबे आहेत आणि असे बरेच भांडे आहेत पितळेचे. आपली चहा प्यायची केटली असते ना, चहाची केटली असते ना, पूर्वी बघा केटल्या असायच्या, ती केटलीसुद्धा आहे माझ्याकडं, पानपुडा आहे. अशा खूप काही गोष्टी आहेत, डेकोरेटिव्ह आहेत, म्हणजे घर सजवण्यासाठी खूप चांगल्या आहेत. तर त्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या वस्तू मी घेऊन येईल आणि त्यानंतर मी माझं घर सजवेल. आता तुम्ही बऱ्याचशा ताई म्हणत पण असेल, ताईचं किचन अगदी साधं सिंपल आहे, भांडीसुद्धा घरामधली साधी सिंपल आहेत. तर हो ताईंनो, मला घरा घरा म्हणजे घ्यायला मला कुठलीच गोष्ट कमी नाही, पण मला वायपट खर्च करायला आवडत नाही, त्यामुळे मी आता कुठलीही गोष्ट घेत नाही. आणि खूप साऱ्या चांगल्या वस्तूसुद्धा माझ्याकडे आहेत, पण त्याचा आता सध्या मी वापर करत नाही असं आहे. त्यामुळे बघा काही गोष्टी म्हणजे मी स्वतःच टाळते. मला कुठलीही गोष्ट घ्यायला कोणीही अडवत नाही. मी माझ्या स्वतःची कुठलीही गोष्ट घेऊ शकते. माझ्या मिस्टरांचंसुद्धा काही नसतं, पण मला पहिल्याचपासून वायपट खर्च करायला आवडत नाही. त्यामुळे मी घरामधले बघा माझ्याकडून कुठलीही तुम्हाला घरामध्ये डेकोरेटिव्ह कुंडी दिसणार नाही, फुलं पानं खोटी जी असतात नकली ना मार्केटमधली, तर ती तुम्हाला दिसणार नाहीत. पण ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या देवांसाठी लागणाऱ्या वस्तू आहेत आणि चौरंग पाट असतील म्हणा वेगवेगळ्या प्रकारचे, तर अशा गोष्टी मी अशा वस्तू मी आणत असते आणि त्या देवांसाठी असतात तर त्या आणत असते. तर असो, आता हा माठ आणलेला आहे, काळा माठ आहे बघा ताईंनो, आणि हा रात्रभर व्यवस्थित असा घासून मी साध्या पाण्याने भरून ठेवला होता, म्हणजे बोरच्या पाण्याने भरून ठेवला होता, जेणेकरून हे पाणी व्यवस्थित रात्रभर त्याच्यामध्ये राहील. आणि खूप पाझरलं पाणी, अक्षरशः पार आम्ही झोपलो होतो तर लांब तिकडं खाली जिन्याकडं पाणी गेलं होतं. त्यामुळे आता त्यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे आणि पुन्हा मी त्याला व्यवस्थित असं घासून धुवून आता पिण्याचं पाणी त्याच्यात भरणार आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे, त्यामुळे माठ सगळीकडेच मिळतात, पण अशाच प्रकारे माठ घ्यावा बघा ताईंनो, म्हणजे पैसे वेस्ट जात नाहीत आणि पाणीसुद्धा आपल्याला थंड प्यायला मिळतं. पण मला तोटीचा घ्यायचा होता, पण तोटीचा आमच्या इकडं माठ मिळतच नाही, आमच्या भागामध्ये कुठेच मिळणार नाही. पुण्याला असताना मी असेच गोल माठ घ्यायचे, पण त्याला तोटी असायची. तोटीचा माठ का घ्यायचा, जेणेकरून सारखं आपण त्याच्यामध्ये भांडं बुडवणार नाही किंवा पाणी घाण होऊ नये म्हणून तोटीचा वापर केला की बरं पडतं. तर हा माठ मला शंभर रुपयाला मिळालेला आहे. म्हणजे मी स्वतः गेले नव्हते, मिस्टरांनीच आणला होता. त्यांना फक्त सकाळी मी जाणवून दिलं की अहो आता पाणी दुपारचं पिऊ वाटत नाही, पाणी खूप म्हणजे गरम होतं, हंड्यामधलं पाणी. तर लगेच त्यांनी आठवडी बाजार होता, त्यांना सकाळी जाणवून दिलं, येताना त्यांनी संध्याकाळी माठ घेऊन आले बाजारातनं. कारण बाजारामध्ये आता सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. म्हणजे आता थंड उन्हाळ्यामुळे माठ माठ वगैरे आलेले आहेत. आता मला एक छान अशी चूल पण आणायची आहे आणि तुळस एक आणायची आहे ताईंनो. आता ह्या गोष्टी गरजूवंत आहेत. चूल पण लागते, चूल मला टेरेसला मांडायची आहे आणि छोटंसं किचन मी टेरेसला करणार आहे आणि तिथे मी ती पितळेची भांडी जी आहे ना ती ठेवणार आहे. म्हणजे माझं असंच डोक्यामध्ये आहे की की वरती टेरेसला चूल मांडायची आणि तिथं छान असं ते पितळेच्या भांड्यांचं किचन करायचं आणि त्याला मस्त सजवायचं आणि पाण्याचा माठ, म्हणजे जशा जुनं ते सोनं म्हणतात ना तर ते, तर अशा काही काही गोष्टी डेकोरेटिव्ह ज्या आहेत ना, ज्या आपल्या घरामध्ये आहेत बरं का, त्याच वस्तू तिथं वापरून मी ते करणार आहे. कमी खर्चामध्ये अगदी झिरो बजेटमध्ये ह्या गोष्टी मी ज्या आहेत त्या करणार आहे. तर कशी वाटली माझी आयडिया ते सुद्धा सांगा. आणि बघा आता तुम्हाला दाखवते मी माठ व्यवस्थित सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे. आता आपल्याला ज्या व भांड्या ह्याच्यावरती माठ ठेवायचा आहे, एक कॅरीबॅग घेतलेली आहे, त्या कॅरीबॅगमध्ये मधोमध होल असलं पाहिजे, म्हणजे आपल्याला पाडून घ्यायचं आहे. आता आमची ही बिस्किट पुड्याची कॅरीबॅग आहे, त्यामुळे त्याला आयतंच होल होतं त्या कॅरीबॅगला. त्याच्या खाली भांडं ठेवलेलं आहे आणि ते होल जे आहे ना ते बरोबर मध्ये येतं आणि आपण माठ ठेवून घ्यायचं आहे. आणि पाणी बघा आता आपल्याला पाणी जे आहे ते बरोबर टीप टीप करून त्याच्यातच पडतं ते पाणी. इकडं तिकडं बाहेर ते कॅरीबॅग लावल्यामुळे कुठंही माठ पाझरत नाही, खाली इकडं तिकडं पाणी गळत नाही. अशा पद्धतीनं माठ ठेवलं की माठाच्या आजूबाजूला किंवा खाली खालच्या साईडला आजूबाजूला कुठंही ओलं होत नाही. तर बघा अशा पद्धतीने ही कॅरीबॅग जी आहे ती मी ह्याच्यावरती ठेवून घेतलेली आहे. आणि त्या माठातलं पाणी इतकं छान पाझरलं ना की बरोबर त्या भांड्यामध्ये पडलं पाणी आणि खूप छान वाटलं बघा. आता ठेवताना थोडं पहिल्यांदा ठेवताना थोडंही वाटलं, पण आता ते बरोबर बसलं, व्यवस्थित बसलं. आणि आता मी त्याच्यामध्ये आता ब बॉटलमधलं पाणी ओतल्यानंतर कळेल आपल्याला किती पाणी बसतंय. आता हे बॉटलमध्ये पाणी बघा बऱ्यापैकी वापरलेलं होतं मी, म्हणजे हे ती तिसरा भाग जो आहे बॉटलचा तो पाणी बसलेला आहे माठामध्ये. जवळपास एक हंड्यापेक्षा जास्त पाणी बसतं आहे ह्याच्यामध्ये. तर बघू शकताय तुम्ही एवढं पाणी बसलेलं आहे माठामध्ये. आणि छान असं मस्त आजपासून थंड पाणी प्यायला मिळणार आहे. मी फ्रीजमधलं पाणी अजिबात वापरत नाही, मला घशाचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे. तर बघू शकता इकडे माठाचं जे आहे ते मी व्यवस्थित असं हे केलेलं आहे. आता हे जुनंच आहे माझ्याकडे ते स्टँड माठाचं, म्हणजे माठ ठेवायचं, तर ते मी सीझन झाले की ठेवून टाकत असते, ज्यावेळेस सीझन असेल त्यावेळेस काढत असते. आता ते भांडं ठेवलेलं आहे, त्या भांड्यामध्ये बरोबर एक एक टिपका असं पाणी पडेल, आजूबाजूला कुठंही ओलं होणार नाही. माठाचं काम तर झालेलं आहे ताईंनो.
तर बघा, काल गावाकडून शेतातली द्राक्षे दिली होती. आता आमच्याकडे बागा चालू झालेल्या आहेत. रोज एकाची बाग जी आहे ती जाते आणि चार चार आठ आठ दिवस बागा चालूच होता चालूच राहतात. एक एक जणाची बाग चालू झाली तर चार आठ दिवस बाग चालूच राहते. तर आमच्याकडं खूप साऱ्या द्राक्षाच्या बागा आहेत. आता मला कधी गावाला जाणं होत नाही, त्यामुळे तुम्हाला दाखवणं पण होत नाही. आणि आमच्याकडे खूप द्राक्षाच्या बागा आहेत. तर रोज एकाच्या शेतातली द्राक्षे येते आम्हाला, घरपोच येते. तर काल हे गेले होते पगारी करायला लोकांच्या, त्यावेळेस कोणीतरी द्राक्षे दिली होती. तर ती कालपासून तिथंच होती, ठेवणंच झालं नाही मला, फ्रीजमध्ये ठेवावी म्हटलं. तर छान अशी ताजी ताजी सुंदर द्राक्षे खायला मिळते बघा. आता हे आम्हाला जवळपास आता तीन साडेतीन महिने आमच्याकडे द्राक्षे राहते, कारण आमच्याकडे बागा खूप आहेत. माझ्या माहेरला पण आहेत, मामाच्या गावाला पण आहेत आणि आमच्या स्वतःच्या गावात पण आहेत. भरपूर अशा बागात, म्हणजे आमच्या स्वतःच्या शेतात नाही पण अशा दुसऱ्यांच्या शेतात आहेत. तर आम्हाला अशा हे कामावरती गावाकडे गेले की भरपूर अशी द्राक्षे येते ताईंनो. आणि बघू शकता की ती फ्रेश ताजी द्राक्षे आहे. तर बघा, आता सगळं माझं काम झालेलं आहे. सगळं घर जे आहे ते चकाचक फरशा वगैरे पुसून सगळं झालेलं आहे. तुम्हाला मी घर सगळं व्यवस्थित, आणि काल शिवजयंती होती तर शिवाजी महाराजांची पूजा वगैरे काढायची राहिलेली आहे तेवढी. तर हे सगळं माझं आवरून झालेलं आहे. तर काय होतं बघा, मला असे दहा साडेदहा अकरा रोज वाजतात मला घर व्यवस्थित स सगळं स्वच्छ करायला, टापटीप करायला. तर काल पोर्चमधल्या सगळ्या पायपुसण्या धुतल्या होत्या. दोन तीन पायपुसण्या राहिल्यात, अजून दोन राहिलेल्या आहेत. दुकानाची एक धुतली आणि हॉलची एक धुतलेली आहे आणि बेडरूमची एक धुतलेली आहे. आता बहुतेक किचनची एक आणि हॉलची समोरची एक राहिलेली आहे. आणि टॉयलेट बाथरूम पुढं तर ताईंनो मी खरंच तुम्हाला सांगते पोतच टाकलेलं आहे अक्षरशः मोठं, आणि ते बरं पडतं, जास्त ओलं होत नाही आणि काय होत नाही. तर ह्या दोन तीन पायपुसण्या पुसल्या धुतलेल्या आहेत. आणि बघू शकता हे सगळं माझं घर पुसून झाल्यानंतर सगळ्या दारातल्या पायपुसण्या हे सगळं टाकून घेते, जेणेकरून काय होतं, पायपुसण्या स्वच्छ असले की घरामध्ये सुद्धा धूळ कमीही होते. नाहीतर पायपुसण्याला जी धूळ लागलेली असते तीच रूममध्ये जाते, कारण आपण पाय पुसूनच आतमध्ये जातो, तर त्यासुद्धा खूप घाण झाले की असं होतं. त्यामुळे बघा, आपल्याला घर स्वच्छ ठेवायचं म्हटलं तर पायपुसण्यासुद्धा घरातल्या खूप महत्त्वाच्या असतात, त्यासुद्धा आठवड्यातनं क्लीन करणं गरजेचं असतं. तर आता हे बघा, आमचं जिन्याकडचं इकडचं इकडचं मागचं दार, इथं माझी गिरणी आणि पाण्याची मोटर ठेवलेली असते. तर आता सगळ्या फरशा पुसत पुसत, जिना पुसत पुसत मी सगळं खाली आले. त्यानंतर ह्या पायऱ्या असतात ना, ह्यासुद्धा रोज स्वच्छ अशा पुसून घेत असते. कारण काय होतं, इथं मी पाच वाजता बसत असते, रोज पाच वाजताचा माझा अर्धा एक तास मी इथं मस्त अशी बसत असते, झाडांकडं बघत बघत खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं बघा इकडं बसल्यानंतर. आता एखाद्या दिवशी इकडं ही सगळी बागेची सुद्धा आहे ना ती क्लिनिंग करायची आहे मला. आता त्याला कधी मुहूर्त लागतोय ते सांगता येत नाही, पण ही सगळी क्लिनिंग करायची आहे मला बागेतली. बागेतली म्हणजे जसं की सगळं व्यवस्थित खराट्याने झाडून काढून, कुठं गवत आलेलं आहे ते गवत काढून हे सगळं क्लिनिंग करायचे.
तर बघा आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, बादलीतलं अर्धी बादली किंवा एक तांब्यासुद्धा पाणी आता अजिबात वेस्ट गेलं नाही पाहिजे, कारण झाडांना खूप पाणी लागतं. फरशी पुसलेलंसुद्धा ताईंनो पाणी जर त्याच्यामध्ये लिक्विड नसेल, साधं पाणी असेल तर ते सुद्धा मी झाडांना घालते, कारण आता खूप महत्त्वाचं आहे पाण्या झाडांना पाणी. तर इकडे बघू शकताय सगळं घर चकाचक झालेलं आहे. टायमिंग किती वाजलेले आहे ते सांगू शकत नाही. टायमिंग साडे अकराचा असेल किंवा बाराचासुद्धा असेल, कारण मला रोजचं बारा वाजतात ह्या सगळ्या कामांना. सगळं काम झाल्यानंतर सगळं घर चकाचक शेवटी फरशी पुसते आणि देवपूजा करायच्या अगोदर मात्र माझं किचन पुसलेलं असतं, हॉलसुद्धा पुसलेला असतो कधी कधी. पण आता हल्ली सगळं रुटीन बदललेलं आहे, डबे जास्त आहेत, त्यामुळे कामाचा ताण, कामाचा लोड वाढलेला आहे, त्यामुळे रुटीन थोडंसं असं आहे. तर बेडरूममध्ये समर्थ अभ्यास करत होता, त्यामुळे बेडरूम मी तुम्हाला काही दाखवलेली नाही, पण मी माझं घर तुम्हाला पूर्ण थोडक्यात होम टूर दाखवते. बघा सगळं जिन्यापासून हे सगळं जे आहे ते क्लिनिंग, जिनासुद्धा सगळं स्वच्छ पुसून वगैरे सगळं जिथल्या तिथं केलेलं आहे. रोज काही जिना पुसत नाही, पण दोन दिवसाला का होईना पण पुसावं लागतं, कारण आता धूळ खूप आहे. तर असो, इकडे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.